हाय, शनिवारचा बाजाराला जाऊन आलेला आहे. त्याच्या बाजार करता करता एक मस्त विनोदी कॉन्व्हर्सेशन कानावर ह्या पडलेला आहे, त्याच्यामुळे ते तुमच्याशी शेअर करायचं आहे म्हणून हा व्हिडिओ सुरू करत आहे. तर नक्की पूर्ण बघा. म्हणजे एक आजी होत्या, त्या वांगी विकत होत्या. 10 रुपयाचा वाटा त्यांनी लावलेला आहे, कारण थोडीफार राहिलेले, त्याच्यामुळे वांगी घेताना एक बाई घ्यायला आली. आता तिने बघितली वांगी खराब आहे बरं का. तर आजी तिला म्हटलं, नाही ग, एक आधा असेल जाऊ दे. तर ती काय म्हणायला लागली, अहो मावशी, अहो आजी, इथं माणसं सडायला लागले, वांग्याचं काय घेऊन बसताय तुम्ही. आणि ती बाईने काय घेतलंच नाही. म्हणजे त्या आजी तिला असं म्हणण्याचा प्रयत्न करत होत्या की नाही सडलेली बाबा, एखादा असं तू घेऊन जा ना, 10 रुपयाचा वाटा, त्यात एवढी मोठी वांगी म्हटल्यावरती ठीक आहे ना, एखादे सडलेले तर त्यांनी काढून फेकून द्यायचं, बाकीच्या वांगीकडे लक्ष द्यायचे ना. तर त्या बाईला 10 रुपयामध्ये सगळीच वांगी फ्रेश आणि चांगली हवी होती. आणि आली कधी होती ती संध्याकाळी 7 वाजता, म्हणजे वा. आणि ते असं डायलॉग टाकून गेली, माणसं सडायला लागले तर भाज्यांचं काय घेऊन बसले आजी, सडले तुमचे वांगे म्हणून. मी डोक्यात विचार केला, म्हटलं घे, घ्यायचं असेल तर, नाही तर नको घेऊ ना, तू का तिथं पंचायत मारत बसली त्या पण त्या आजीबाई बरोबर. असं म्हणजे प्रौढ, म्हणजे आपण म्हणतो ना मीडियम ह्याच्या एज, त्यासुद्धा नव्हत्या, त्या आजी होत्या, त्यांच्याशी ती डोकं घालत होती संध्याकाळचे 7 वाजता, ते पण बाजारात. मला हसायला आलं आणि मी कल्टी मारली ऐकून. <laughs> तर मला कसं वाटलं ही सिच्युएशन मला कॉमेंटमध्ये कळवा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.